राशीन येथील करमाळा रोड इथं महात्मा ज्योतिबा फुले चौक असा नामफलक लावण्यात आला होता. मात्र रविवारी रात्री काही समाजकंटकांनी नामफलकाची विटंबना करत मोडतोड केली. कर्जत राशीन येथील महात्मा ज्योतिबा फुले चौक या नामफलकाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी या मागणीचं निवेदन अहिल्यानगर ओबीसी व्हीजेएनटी संघटनेच्या वतीनं पोलीस प्रशासनाला देण्यात आलं. याप्रसंगी संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, सकल माळी समाजाचे अध्यक्ष किशोर डागवाले, ज्येष्ठ नेते अभय आगरकर, उपमहापौर अनिल बोरुडे, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, धनंजय जाधव यांच्यासह समाजातील महिला व नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते. राशीन येथे घडलेल्या घटनेमुळे अहिल्यानगर येथील ओबीसी समाजाच्या भावना दुखावल्यात. सर्व ओबीसी समाज संतप्त झालाय. या घटनेतील समाजकंटकांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ओबीसी व्हीजेएनटी जनमोर्चाच्या वतीनं करण्यात येते.
आज या ठिकाणी कर्जत राशीनमध्ये जी घटना घडली, महात्मा फुले यांचे फलकाचे जे काय नासधूस केली आणि अवमान केला, या संदर्भात आज माननीय एस पी साहेबांना निवेदन या शहरामधील जिल्ह्यामधील वेगवेगळ्या संघटना, ओबीसी व्हीजेएनटी जनमोर्चा, बारा बलुतेदार संघटना, माळी महासंघ आणि समता परिषद या वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून सर्व एकत्र येऊन आज या ठिकाणी निवेदन देऊन एस पी साहेबांना मागणी केली का जी झालेली घटना या घटनेचा गंभीर लक्षात घेऊन या समाजकंटकावरती कठोर कारवाई करावी. कारण महात्मा फुले कुठल्या एका समाजाचे नव्हते. महात्मा फुले आतापर्यंत इतिहासात अशी पहिली घटना आहे की महात्मा फुलांबाबत असे गैरसमज पसरवण्यात आले. या संदर्भात सर्व समाजाच्या वतीने, सर्व संघटनेच्या वतीने, सर्व जमलेल्या समाज बांधवाच्या वतीने आम्ही ही मागणी करतो का या घटनेची गंभीरतेने दखल घेतली नाही तर यापुढे याचा परिणाम पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो. म्हणून लगेच जर याची दक्षता घेतली तर ही घटना पुढे इतर त्याचा लोण पांगणार नाही. आम्ही शांततेच्या मार्गाने आज या ठिकाणी जमलेलो आहेत.
कर्जत या ठिकाणी राशीनमध्ये महात्मा फुले यांच्या फलका यांच्या फलकाची नासधूस केलेली आहे. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं कार्य खरोखर खूप मोठं आहे, त्या आदरणीय वंदनीय आहेत. महात्मा फुले यांनी आपल्या पत्नीला सावित्रीबाई फुलेंना शिकवून बाकी सर्व महिलांना अंधारातून प्रकाशाकडे नेलं. ज्या दोनशे वर्षापूर्वी जेव्हा महिलांना उंबरठ्याबाहेर पाऊल टाकण्याची मुभा नव्हती, त्या काळात सावित्रीबाई या वाघिणीने सर्वच महिलांना शिक्षण दिलं आणि शिकवलं. त्याकरता लोकांचे लोकांनी त्यांच्यावर शेण फेकलं, दगड गोटे फेकले, परंतु त्या मागे हरल्या नाही. आणि महात्मा फुलेंनी सुद्धा त्यांना खूप साथ दिली. त्यांची अर्धांगिनी म्हणून त्यांनी सर्व व्यवस्थित त्यांना शिकवले आणि बाकीच्या महिलांना सुद्धा खूप शिक्षण देण्यास प्रवृत्त केले. अशा या दाम्पत्याचे ऋण आपल्याच्याने फिटणार नाहीये. तरी सुद्धा काही समाजकंटक लोक महात्मा फुलेंच्या या फलकास अ, नासधूस केली. त्यामुळे आम्ही सर्व माळी समाज असेल, आमचे विजयंती लोक हे असतील, आम्ही सर्वांनी इथे डीएसपी ऑफिस, एस पी ऑफिसला येऊन निवेदन दिलेले आहे. तरीही त्यांनी योग्य ती कार्यवाही करावी असं मी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करते. आणि जर याच्यावर कार्यवाही झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू उतरू आणि आंदोलन करू असं या ठिकाणी मी निवेदन.
येथे जी घटना झाली त्या घटनेचा आम्ही सर्व नागरिक या ठिकाणी निषेध करतो. ज्या पद्धतीनं काही समाजकंटकांनी रात्रीची वेळ साधून अंधारामध्ये कुणी नसताना त्या ठिकाणी महात्मा फुलेंचा फलक उतरण्याचा जो केविलवाणा प्रयत्न केला तो निषेधात्मक आहे. अशा प्रकारे कुठल्याही समाजकंटकांनी असं करू नये. तुम्हाला करायचं तर दिवसा करा, आम्ही पण जसंच तसं उत्तर द्यायला तयार आहोत. पण अशा कुठल्याही महापुरुषांचं, आपण महाराष्ट्रात राहतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, असं रात्रीच्या अंधारामध्ये असं कृत्य करण्यापेक्षा तुम्ही दिवसा करा, जसं तसं उत्तर तुम्हाला मिळेल. परंतु पुढील काळामध्ये अशा प्रकारे जर केविलवाणा प्रयत्न करण्याचा कुठल्याही समाजकंटकांनी प्रयत्न केला तर जशाच तसं उत्तर देण्यात येईल.